हाय, हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मी अंकिता पाटील खूप खूप स्वागत करते. तुम्ही सगळे कसे आहात? तुम्ही सगळे मजेतच असाल. नुकतेच बघितलं तर गणपती उत्सव संपलेला आहे, गणपतीचे गौरीचे सण संपलेले आहे आणि आता सुरुवात झाली आहे नवरात्रीची. तर आजच्या व्हिडिओमध्ये नवरात्रीमध्ये बघितलं तर तुम्ही कशा प्रकारची ज्वेलरी वापरून तुम्हाला सुंदर असा लुक देऊ शकता. त्याचप्रमाणे माझं नवरात्रीमधील ऑक्सीचं आणि वेगळ्या प्रकारच्या ज्वेलरीचं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजचा हा जो माझा लुक आहे तो इंडो वेस्टर्न लुक मी केलेला आहे. तर इंडो वेस्टर्न लुकमध्ये काय करतो आपण, इंडियनला वेस्टर्नचा टच देतोय. तर इथे बघा, मी स्कर्टवरती घातलेला आहे व्हाईट कलरचा शर्ट आणि त्याचप्रमाणे ऑक्सीची ज्वेलरी घातलेली आहे, ऑक्सीचे दागिने घातलेले आहेत आणि तुमच्याकडे ऑक्सीची नथ असेल तर नथसुद्धा घालू शकता किंवा तुम्ही अशा प्रकारे छोटे छोटे नोज पिन येतात, त्या नोज पिनसुद्धा घालू शकता. चंद्राची कोर तुमच्याकडे असेल तर चंद्राची कोर लावून सुद्धा तुम्ही सुंदर असा इंडो वेस्टर्न लुक देऊ शकता आणि नवरात्रीमध्ये हा वेगळा असा तुम्ही एक दिवस गेटअप करू शकता. तर चला आता मी तुम्हाला माझ्याकडे असलेलं नवरात्रीमधलं ऑक्सिडाईज ज्वेलरीचं कलेक्शन दाखवणार आहे आणि तुम्हीसुद्धा असं जर खरेदी केली नसेल तर अशा प्रकारची ज्वेलरी खरेदी करून सुंदर असा लुक देऊ शकता. तर सगळ्यात आधी आपण बघणार आहोत हे कंबरपट्टे किंवा असं म्हणू शकता किंवा आपल्याकडे छल्ला म्हणतात, अशा प्रकारचे ऑक्सिजचे छल्ले तुम्ही नवरात्रीमध्ये घेऊ शकतात आणि हे मोस्ट ऑफ नवरात्रीमध्ये मिळतात आणि खूप स्वस्त मिळतात. तर नंतरच्या यूजसाठी सुद्धा तुम्ही अशा प्रकारे ऑक्सी प्लस चांदी असं चांदीचेच वाटतात, तर असे छल्ले घेऊन तुम्ही सुंदर असं लुक देऊ शकता आणि खूप छान वाटतात हे छल्ले. तर अशा प्रकारचाही छल्ला तुम्ही घेऊ शकता नवरात्रीमध्ये. आणि ह्याचं कसं आहे, यामध्ये तुम्ही इथे अडकला आहे, कमरेसाठी हा माझा खूप जुना आहे, तर असा सुद्धा घेऊ शकता आणि इथे स्कर्टवर सुद्धा तुम्ही अशा प्रकारे लावू शकता. तर अशा प्रकारचे छल्ले तुम्ही नवरात्रीमध्ये घेऊ शकता.
त्याचप्रमाणे ऑक्सीचे जे कानातले येतात ते कानातले सुद्धा तुम्ही अशा प्रकारे नवरात्रीमध्ये घेऊ शकता. आणि छोटे घेतले तर तुम्ही बघितले तर कुर्तीवर वगैरे सुद्धा घालू शकता. तर हे मी मुंबईवरूनच घेतलेले. मुंबईमध्ये लोकल ट्रेनमध्ये 50-50 रुपयाला असे छान असे ऑक्सीचे हे कानातले मिळतात. किंवा बघितले तर व्हाईट कलरमध्ये सुद्धा असे हे कानातले घेऊ शकता. हे सुद्धा बघितले तुम्ही भरपूर वर्षापूर्वी घेतलेले. आणि बऱ्याच प्रकारचे बघितलं तर स्कर्टवर माझ्या टॉपवर सुद्धा हे ऑक्सीचे कानातले जातात आणि खूप छान दिसतात, तुम्ही बघू शकता. त्याचप्रमाणे अशा ह्या बांगड्या खूप सुंदर आणि छान वाटतात, तुम्ही बघू शकता. तर अशा ह्या बांगड्या खूप सुंदर आणि छान वाटतात, तुम्ही नंतरसुद्धा यूज करू शकता त्याचा. तर ह्या बांगड्यासुद्धा तुम्ही नवरात्रीमध्ये घेऊ शकता, म्हणजे त्याचा नंतरसुद्धा यूज आहे म्हणून मी सांगते की तुम्ही अशा प्रकारच्या बांगड्या घेऊ शकता. बघा ह्या दोन आहेत, मस्त वाटतात एकदम. पण शक्यतो अशा बांगड्या घेणं टाळा तुम्ही, कारण ह्या मी खूप आधी घेतल्या जेव्हा मला समजत नव्हतं की ज्वेलरी कशी निवडायची तेव्हा ह्या खूप वर्षापूर्वी घेतलेल्या बांगड्या आहेत, पण नंतर त्याचा फारसा यूज होत नाही, कारण आपण त्या कशावरही घालू शकत नाही. तर शक्यतो नवरात्रीमध्ये अशा बांगड्या घेणं तरी टाळावं. किंवा अशा प्रकारचे चोकर घेऊ शकता. हा जवळजवळ 5 वर्षापूर्वी मी घेतलेला आणि छान वाटतो एकदम. थोडासा आता कावडला आहे, तो काळा काळा दिसतो आता. आणि अशा प्रकारची बिंदी आहेत माझ्याकडे वेगवेगळ्या, बघू शकता. ही एक आहे, ही एक आहे आणि ही एक आहे. गोल्डनमध्ये सुद्धा तुम्ही नेकलेस घालू शकता. तर तुम्हाला मोत्याचं घालायचं नसेल तर मोती आणि गोल्डनचं सुद्धा तुम्ही अशा प्रकारे घालू शकता. हे सुद्धा छान वाटतं एकदम. त्याचप्रमाणे साडींसाठी आणि मी तुम्हाला काही साड्यांचे जे ड्रेस दाखवले तर साड्यांच्या ड्रेसवर सुद्धा तुम्ही असे रजवाडी पॅटर्न निवडू शकता. रजवाडी हे बघितलं तर रजवाडी नेकलेस म्हणतात, हे सुद्धा तुम्ही घालू शकता, खूप छान वाटतात. आणि त्यावर हे कानातले आहेत रजवाडी लुकवरती, असे सुद्धा तुम्ही घालू शकता आणि खूप छान डिसेंट आणि मस्त वाटतात. तर तर अशी ही ज्वेलरी मी तुमच्यासोबत शेअर केली जी माझ्याकडे आहे आणि खूप वर्षापूर्वी घेतलेली आहे, पण मी थोडा लुक चेंज करून ती मॅच करून घेते नवरात्रीमध्ये अनेक ड्रेसवर. तर अशी ही ज्वेलरीचं कलेक्शन नवरात्रीमधल्या मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. I hope आजचा व्हिडिओसुद्धा तुम्हाला खूप आवडला असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आपला चॅनल आता थोडा आपल्याला ग्रो करायचा आहे, तर तुम्ही जास्तीत जास्त आपल्या व्हिडिओला शेअर करा आणि कोणते व्हिडिओ तुम्हाला अजून बघायला आवडतील हे सुद्धा माझ्यासोबत शेअर करा. लवकरच भेटूया एका आपण नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत बाय बाय.